बोला आपले शिवसेना भाजप युतीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिभाऊ सोरदे यांना पुरसुंगी आणि देवाचिरोडी नगर परिषदेतून आपण प्रचंड अशा बहुमताने विजयी करा यांची खुना आहे धनुष्यवान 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 सगळ्यात महत्वाचा विषय की आता फुरसुंगी आणि देवाचिरोडी हे नगर परिषदेत होण्यासाठी सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा असेल आणि मगरीच्या तोंडातून म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या म्हणजे मगरीच्या तोंडातून हे जे फुरसुंगी गाव बाहेर काढलं ते पुरंदर हवेलीचे दैवत महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपरा जलसंधारण राज्यमंत्री विजय बापू शतरे यांच्या मार्फत आपण ते पुणे महानगरपालिकेची गाव गेली होती ती गाव आपण पुणे महानगरपालिकेच्या म्हणजे थोडक्यात मगरीच्या तोंडातून आपण हात घालून बाहेर काढल्यात ती का काढली तर ज्यावेळेस फुरसुंगी आणि फुरसुंगी ग्रामपंचायत होती फुरसुंगी ग्रामपंचायत ही आशिया खंडातील आणि महाराष्ट्रातील ही सगळ्यात महत्वाची आणि मोठी ग्रामपंचायत होती फुरसुंगी नंतर न वागुली तर फुरसुंगीचा इतिहास सांगायला गेलं तर फुरसुंगीची ओळख हे फुरसुंगीचा कांदा आणि ऊस हा संपूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे तसं फुरसुंगीची ओळख त्या फुरसुंगीमध्ये जेवढे राजकीय व्यक्ती आतापर्यंत होऊन गेलेले तर या व्यक्तीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार नऊ साली भगवा हा विजयबापू छोतारे यांनी पडकावला तर त्यावेळेस विजयबापू छोतारे यांनी जो आपला संत ज्ञानेश्वर महाविंदचा जो पालखी मार्ग आहे आळंदी दे ते पंढरपूर हा तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा मंजूर केला जो मागच्या काळात जरी मंजूर झालेला असेल तर त्याचा फॉलोअप अधिवेशनात बांधून बापूंनी बापूंच्या माध्यमातून सगळा तो पालखी पाल रोड तो बापूंनी मंजूर केला त्याच्यानंतर फुरसुंगी गेले सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष म्हणजे चालू तारखेला आता सत्तावीस अठ्ठावीस वर्षापर्यंत जो पुणे महानगरपालिकेचा जो कचरा होता तो पहिला कोच रोडला कचरा डेपो होता त्यावेळेस तत्कालीन तिथं कोण आमदार होतं कोण खासदार होतं कोण नगरसेवक होतं हे आपल्या संपूर्ण लोकांना माहिती आहे तर तो कचरा डेपो राडावाडा आपल्या पोरसुंगीत गावावरती आणून टाकला गेला त्यामुळे संपूर्ण पुरसुंगीतील विहिरी असतील कॅनॉल असतील पाण्याचे सगळे सोर्सेस खराब झाले त्याच्यामुळे गावात कमीत कमी वीस वर्ष नुकसान झालेले जर पाणी तुम्ही पाहिलं लिचडच्या पाण्यामध्ये पाय जर ठेवला तर तुमचा पाय शंभर टक्के साठणार इतकं घाण पाणी येते तर ते म्हणजे कचरा डेपो आहे ना कॅन्टिंगच्या माध्यमातून तो संपूर्ण कचरा समजा शंभर टन कचरा आला तर शंभर टन कचऱ्यावरती प्रक्रिया करून तो शंभर टन कचरा आउटलेट करून खतासाठी बाहेर गेला त्याच्यामुळं बऱ्यापैकी बापूरच्या माध्यमातून कचरा डेपोचा हे विषय मार्गी लागला त्याच्यानंतर संपूर्ण फुरसुंग्यातील ओढ झाली असतील म्हणजे सांगायला गेलं तर फुरसुगीतील मला वाटतं बसटा समजा काही का लोकांनी केला असेल वीस वर्ष ते खासदार हे आम्हाला त्यांच्यावर काही बोलायचं नाही पण गेल्या सोळा वर्षापासून बापू आमदार आहेत बापूरच्या माध्यमातून आता चालू मी सांगतो की भेकराई नगरला ला जाताना जर हरपळी वस्ती हरपळे पार्क करून आपण जाताना जो शंकर नायण हारपोळी यांचा वडा आहे शिवशंकर मंगल कार्यालय तर त्या ओढ्यावरती अक्षरशः लहान मुलं असतील गावातील वृद्ध बायला असतील किंवा लेडीज असतील हे जाता येताना अक्षरशः पडत होते एकट्यावर नर एखादी लेडीज मार्ग मारायला घेऊन चालली तर पाय खड्डा पडत होतं तर आता चालू तारखेला एक कोटी सहा लाख रुपये फंड मंजूर करून त्या ब्रिजचं सुद्धा काम आता हे आता संपल्याच्या नंतर चालू होईल दुसरा साळोबाच्या वड्यावरील पूल पस्तीस लाख रुपये विजयबापू शोधाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर झाले दे त्यानंतर न फुरसुंगी गावातून आपण चंदवाडीकडे जाताना भाऊ हरपळे यांचं घर आहे त्या घराच्या शेजारी जो कॅनॉल आहे जुना कॅनॉल म्हणजे मुळा मोठा डावा कालवा त्या डाव्या कालव्यावरती सुद्धा तो पस्तीस लाख रुपयांचा पूल हा विजय बापू शोधाऱ्यांच्या माध्यमातून झालेला आहे त्यानंतरनं नवीन कॅनॉल म्हणजे पवार हळून आपण ह्याच्याकडे येताना काळे घर आहे तो मेन ब्रिज आहे दीड कोटी रुपये विजय बापू शोधारी यांनी ते मंजूर करून तो पूल सुद्धा विषय मार्गी लावला त्या कामच्या घरापासून ते, ते मांजरवाट रोड तर तो अख्खा रोड कमीत कमी दीड कोटी रुपये सिमेंट कॉन्क्रीट करणार हे विजय बापू शहत्यांच्या माध्यमातून काम झाले त्याच्यानंतर ना एकशे छत्तीस देव उरळी पोलीस चौकीची बॅक साइड ते माळा हा संपूर्ण रोड विजय बापू शहरांच्या माध्यमातून झाला तर त्यावेळेस तो ते ते रोड पंधरा फुट होता तर लोकांचं म्हणणं असं होतं की बाबा भविष्यात रोडला रोड होणारा रोड आहे तर हा कमीत कमी वीस ते पंचवीस फुटाचा रोड करावा तर आम्ही सिमेंट कॉन्क्रीट दोन अडीच कोटीचं मेजरमेंट केलं होतं तर दोन अडीच कोटी रुपये तो आरुळ होत नव्हता आणि उरुळी पोलीस चौकी पुसून ते संपूर्ण परदेशी माळा म्हणजे जो फुखुरसुकीवडकी रोड आहे रेलेग तो संपूर्ण डांबरीकरणाचा रोड हा विजय बापू शिवतारांच्या माध्यमातून झाला थोडीफार मदत बापूंच्या पात्राने पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून थोडाफार बड सुद्धा आपण तो घेतलाय आपण मान्य करू सगळ्यात मला भविष्य की ह्या कात्राने जे पाण्याची सोर्सेस खराब झाली तर त्या पाण्याचे सोर्सेस खराब झाल्यामुळे समजा आमची गावची विहिरी गावच्या विहिरीतून आमच्या गावाला समजा हरपळे चंद बारा बोलू ते अठरा पगड जाते आमच्या गावात राहतात आमच्या गावात कुठेही जातील धर्म घेत काही प्रकार होत नाही फक्त विकासाच्या मुद्द्यावरती गेलं तर आमचं गाव हे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरला आहे पण आता काय झालं राजकारणामुळे प्रत्येकाने वाटून घेतले नाही पण विकास म्हणलं तर विजय बापू शिवतारे आणि विजय बापू शिवतारे म्हणलं तर दोनुष्य आणि आणि जे आपले आता जगात देखील उमेदवार असतील तर ते महेंद्र हरिभाऊ सरोजे यांची ओळख सांगायचे गेले सरांबद्दल जेवढं सांगेल तेवढं कमी एक शिक्षक घेत आणि सगळ्यात विषय त्यांची प्रतिमा अतिशय समाजामध्ये चांगली आहे आणि लोकांविषयी आणि चांगलं काम करण्याविषयी त्यांची तळमळे त्यामुळे गेल्या सोळा सतरा वर्ष आम्ही आमच्या सारख्या छोट्या छोट्या पोरांनी जेव्हा माझं वय सोळा होतं त्यावेळेस मी विजय बापू शिवत्रांबरोबर फिरतोय आज माझं वय छत्तीस झाले म्हणजे कम्प्लीट सोळा वर्ष मी बापूंबरोबर आहे तर सोळा वर्षाला आम्ही काय काम केली मी टाइम्स ऑफ मिनिट आधी व्यस्ट नसेल तुम्हाला तारीख बी सांगू शकतो पण इथून कोण ज्या अजेंडा करायच्या नगर परिषदेच्या माध्यमातून जे आवाड येत होता पुरसुंगी गावाला म्हणजे एका गुंठ्या समजा एक गुंठा एका व्यक्तीने घेतला दहा लाख रुपयाचा तर त्या दहा लाख रुपयाचा एक गुंठ्याला वर्षाला टॅक्स येतो ग्रामपंचायत नुसार समजा चार हजार पाच हजार तर ह्या मगरीच्या तोंडात ह्या लोकांनी गावं घालवली तर गावं घालवल्यामुळे नुकसान काय झालं की जिथं पाच हजार रुपये टॅक्स येत होता तर ह्यांच्या चुकीच्या ध्येय धोरणामुळे एका एका व्यक्तीने एका गुंठ्याला पन्नास हजार रुपये वर्षाला तिथे टॅक्स दिला म्हणजे थोडक्यात तो बाडि राहायला लागले त्याला ते राहायला लागलं तर आमचे आता प्रभा क्रमांक आठशे उमेदवार आहेत गणेश बाळा सुकामसे असतील प्रभा क्रमांक आठशे त्याचे मिसेस मोनिका पवार निलेशेट पवार असतील अमित राज असतील कपिल बाडळे असतील संपूर्ण मंडळी फुरसुंगीतील अशी ठराविक मंडळी सर असतील या सगळ्यांनी नगर परिषदेत गाव घेण्यासाठी इतकं आवड हवे म्हणजे रात्रंदिवस मांत्रालय आणि फुरसुंगी फुरसुंगी आणि मंत्रालय दोन कधी जाऊन लावला कधी ना कंटिन्यू फॉलोअप घेतला आणि नगर परिषद ही केली तर नगर परिषद केल्याच्या नंतर जो काय फंड येईल तर त्या फंडाच्या माध्यमातून आम्ही जेवढा विकास करता शंभर टक्के विकास करणारे सगळ्यात महत्वाचा विषय की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस विजय बापू ज्या ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा आणि जलसंधारण राज्यमंत्री होते त्यावेळेस बबनराव लोणीकर सुद्धा मंत्री होते पाणी पुरवठा मंत्री आणि गुलाबराव आबा पाटील सुद्धा मंत्री होते राज्यमंत्री तर त्यावेळेस एमजीपीची मुख्यमंत्री पेयजल योजना ही एमजीपीची त्र्याण्णव कोटीची योजना ही विजय बापू शोधाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही मंजूर केली त्यानंतर पुणे महानगरपालिकेचे सुद्धा वीस पंचवीस कोटी बापूरच्या पात्राने आम्ही घेतली तर ती योजना योजना करताना तर ला, तू काही तिकडेला चाळीस लाख लिटरचा पाण्याचा टँक असेल पुरसुंगी गावातील जुनी सरकारी दावाखान्याची जागा होती दा जा ती सरकारी दावाखान्याची जागा जुनी टाकी ती टाकी अतिशय जीर्ण झालेली आहे पडाय झालेली आहे तर ती जिल्हा परिषदची जागा परत वर्ग करून तिथं मोठी टाकी करण्याचं काम तिथं चोपन्न लाख रुपये भरले गेलं ती सरकारी जागा जिल्हा परिषदेची जागा इरिगेशन डिपार्टमेंटला वर्ग करताना सुद्धा आम्ही त्या प्रोसेसमध्ये होतो म्हणजे आम्ही फक्त वर्षवर बोलत नाही लोकांच्या घरात नाळापर्यंत विजय बापू शिवतार आहेत लोकांच्या घरातील नाळापर्यंत महेंद्र हरिभाऊ सोरोदे आहेत आणि लोकांच्या घराघरात शिवसेना आणि भाजपचे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिभाऊ सोरोदे आहेत तर माझी सर्वांना एकच विनंती आहे विकास म्हणलं विजय बापू आणि इथून पुढे जर विकासाचा अजेंडा राबवायचा असेल तर आपल्याला शंभर टक्के महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजय करावा लागणारच आहे आणि ते विजय होणारच आहे आजच मी तारीख सांगतो आणि इथून पुढच्या काळात पुरसुन गावातील प्रमुख विषय पीपी असेल डीपी असेल किंवा गावातील आता समजा नगर परिषदेच्या केवळ स्टाफ आहे तो स्टाफ आला त्यानंतर ना गावातील समजा पाण्याचे थोडी फारपुढे अडचण असेल तर आता काही वाड्या वस्ते हुंडेगरी वस्ती असेल चंदवाडी असेल गेंदवाडी असेल खेळा असेल खंडोबाचा माळ असेल असा भरपूर परिसर आहे की त्या परिसरामध्ये पायपची लाईन गेलेली नाहीये आता विरोधकांचं काय झालं की बघा तुम्हाला पाणी दिलंय का आम्ही पाणी देऊ तुम्ही पाणी देऊ शकत नाही जसं पुरंदर मध्ये दुष्काळात झालं म्हणून पण दुष्काळात मारणार नाही विजय बापू ब्रिज वाक्य होतं म्हणजे पंचनामा तू नामा हे बापूने पुस्तक टाकलं होतं ज्यावेळेस तीन टी एम चे हक्काचं पाणी विजय बापू शोध्यांच्या माध्यमातून गुंतवणी धरणावर जे आम्ही आंदोलन केलं तिथं सुद्धा काही गोष्टी त्रास झाला म्हणजे गुंतवणीचं पाणी येत नसतं विजय बापूंनी पालखी मैदानात गेले त्या काळात आठ दिवस आंदोलन केलं अक्षरशः आठ दिवसात त्यांनी पाण्याचा एकही ग्रहण न करता आंदोलन केलं साडे सात किलो वजन बापूंच कमी झालं आज बापूला डायरेक्ट त्रास सेकिंड मिचा से त्यावेळेस आंदोलन केलं त्यामुळे बाप्पूना त्रास झाला त्यावेळेस आमचे शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट वंदनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोन आला की बापूंना फोन केल्यानंतर ते बापूंना म्हणले बापू हे आंदोलन उपोषण हे आपल्याला रक्तात नाही मिळत नसल ना शिवसेनेच्या पद्धतीने उतरा तर ते पीएमसी पाणी आज रोजी तुम्ही पाहत आहे दहा वर्षांनी गाव ना सगळ्या वाड्या वाजतावर शंभर गावं असतील साडेतीनशे वाड्या असतील म्हणजे सासवडपासून जर तुम्ही चालू केलं तर पर्यंत सासवडपासून चालू केलं तर बिवली पर्यंत सासवडपासून चालू केलं तर कापूरवळ पर्यंत सासवडपासून चालू केलं तर जेडेवाडी पर्यंत सासवडपासून चालू केलं तर राजुरी पारगाव नेमरे संपूर्ण परिसरामध्ये पाईपलाईन वाढल्याच्या वाड्या वास्त्यांवर पाईपलाईन पाडलेली तसंच आपण महेंद्र सरांच्या मार्फत जी शंभर किलोमीटरची एक्स्ट्रा पाईपलाईन मंजूर केलेली एमजीपीची मुख्यमंत्री पेयजल योजना तर ती पाईपलाईन जी आता आहे तर मंजुरी होईल ते सरांच्या माध्यमातून आपण घराघरात वाड्या वाट्यांवर पाणी पोचवण्याचं काम करू कचऱ्याच्या गाड्या आज आहेत जातात पण प्रत्येक एरियामध्ये ते सुद्धा कचऱ्याचं त्याचं डायव्हर्शन करून राहिला विषय टॅक्सचा आज जर तुम्ही शिवसेना आणि भाजपचे आमचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षाचे उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना मतदान केलं तर हा टॅक्स ग्रामपंचायत सारखा तुम्हाला कोणती राहील पण भविष्यात जर तुम्ही कोण आला निघून द्याल नाही दिसाल हा तुमचा विषय आणि जर त्यांनी भविष्यात परत जर नगर परिषदेचं नगरपालिकेत महानगरपालिकेचा त्यांनी ठराव केला तर ह्याला जबाबदार तुम्ही राहील मग स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावरती द्वांडा पाडून घेण्यापेक्षा आहे ना मी तर डायरेक्ट म्हणतो शिवसेना बीजेपीचे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोजे यांना प्रचंड मताने विजयी करा आमच्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक शिवसेनेच्या उमेदवाराला विजयी करा आणि शिवसेना आणि भाजपचे नगराध्यक्षाचे अधिकृत उमेदवार हे महेंद्र हरिभाऊ सरोजे बाकीच्या खालच्या वार्डात प्रत्येक ठिकाणी आमचे शिवसेनेचे उमेदवार आहे काही ठिकाणी बीजेपीचे आहेत ते त्या पुढे लोक काम करतायत पण माझं सांगण्याचा उद्देश एकच आहे की आज जर ही वेळ गेली तर ही वेळ पुढच्या पाच वर्षानंतर नाही येणार नाही गेल्या दहा वर्षापासून पुणे महानगरपालिकेचं भूत जे आपल्या बरोबर बसलेले तर त्या भूतांनी आपल्याला काय काय त्रास दिलेलं आहे आक्षेरच्या लोकांनी व्याजाने पैसे घालून टॅक्स भरलाय चोपन्न लाख रुपये टॅक्स सत्तावन्न लाख रुपये टॅक्स अहो एवढा टॅक्स भरण्यापेक्षा त्यांनी सुख सुविधा दिल्या काय ग्रामपंचायत सर्व विजय बापू छोटे माध्यमात पण पंचायत समितीची सत्ता होती जिल्हा परिषद सत्ता होती या सगळ्या विषयी आपण केलेले आहेत आता इथे मुळे जे आपल्याला काम करायचे ते फक्त आणि फक्त बीजेपी आणि शिवसेना शिवसेना आणि बीजेपीचे फक्त नगराध्यक्ष जे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिबाई सोरदे यांना प्रचंड बहुमताने माता विजयी करा वार्ड नंबर सात मध्ये राणीताई बाळासाहेब हरफळे तसेच संतोष खंडू आपनावे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा प्रभाग क्रमांक आठ मध्ये गणेश बाळा चोकांचे तसेच खालचा उमेदवार मोनिका निलेश पवार यांना प्रचंड बहुमताने माता विजय करा प्रभाग क्रमांक मध्ये संदीप तापका हरपळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा प्रभाग क्रमांक अकरा मध्ये योगेश कुंजीर योगेश शामकांत कुंजीर तसेच उषाताई धमाळ मोरे यांना प्रचंड मताने विजयी करा तसेच प्रभाग क्रमांक पंधरा आणि सोळा सोमनाथ करे असतील आमचे आकाशजी बोले यांची मित्र ते त्यानंतर राजू शेठ बारे असतील त्याच्यानंतर दुसराजनिक बाराळे यांचे उमेदवार आहे जेवढेही शिवसेनेचे उमेदवार आहे त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि पुन्हा एकदा विकासाचा हा भगवा झेंडा आणि विकासाचा झेंडा हा फडकवट ठेवा एवढं बोलून थांबतो जय महाराष्ट्र जय हिंदू राष्ट्र जय श्रीराम